नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या नरक चतुर्दशी आहे. एकोणीस सप्टेंबर वार रविवार आलेला आहे. या दिवसाला रूप चतुर्दशी, काली चतुर्दशी असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी नरकासूर रावांच्या राक्षसाचा वध केला होता. अकाली मृत्यूपासून मुक्ती मिळावी म्हणून लोक यमदेवताची या दिवशी पूजा करत असतात, एक दिवा त्यांच्यासाठी लावत असतात. तर पाच दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सुरुवात धनत्रयोदशीपासून वसुबारसपासून सुरू झालेली आहे. तर भाऊबीजच्या दिवशी हा दिवाळीचा सण जो आहे हा संपत असतो. तर कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला आपण दिवाळी साजरी करत असतो. एक दिवस अधिक नरक चतुर्दशी असते. या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. तर अशी श्रद्धा आहे की याच दिवशी आपण छोटे मोठे जे काम आहे, व्यवसाय आहे, दुकान आहे ते चालू करत असतो. या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. तर नरक चतुर्दशी तिथी जी आहे तर ती एकोणीस ऑक्टोबर वार रविवार दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी अभंग स्नान करण्यासाठी जी शुभ वेळ आहे तर ती सकाळी चार वाजून छप्पन मिनिटापासून ते सहा वाजून आठ मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणून या वेळेमध्ये तुम्ही गंगेमध्ये जाऊन स्नान करू शकता. या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे वास्तुशास्त्रामध्ये, नदीमध्ये एक दिवा लावल्याने आणि दीपदान केल्याने व्यक्तीला नरकातील कष्टापासून मुक्तताही मिळत असते. दिवशी तिळाचे तेल अंगाला लावले जाते. उटणं जे आहे ते तयार करायचं आहे आणि संपूर्ण अंगाला लावायचं आहे. त्याचबरोबर या उकळत्या पाण्यामध्ये आंघोळीच्या आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहे आणि या पाण्याने आंघोळही करायची आहे. किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही एक वेलची आणि थोडीशी तुरटी आणि थोडीशी एक तुळशीचं पाने जे आहे ते टाकू शकता. या पाण्याने आंघोळ तुम्ही करू शकता. त्यानंतर या दिवशी पिवळा किंवा आपल्याला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही काळा रंग परिधान करू नका, कारण काळा रंग हा कोणत्याही पूजेमध्ये घातला जात नाही. तर या दिवशी देवाला हलव्याचे नैवेद्य ठेवला जातो. या दिवशी केलेले स्नान पूजा, असं म्हटलं जाते की स्नान पूजा केल्याने नरकातील पापापासून मुक्तताही मिळत असते. या दिवशी अभ्यंग स्नान करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. या दिवशी छोटी दिवाळी म्हणून आपल्या घराघरात साजरी केली जाते. नरक चतुर्दशी या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. या दिवसाची देवता जे आहेत तर यमराजाची पूजा केली जाते, त्यांना हा दिवस समर्पित असतो. या दिवशी सौंदर्य प्राप्त करण्याकरिता काही विधी केले जातात. लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेतले जाते आणि गणपती बाप्पाची आणि लक्ष्मी देवीची मूर्ती या दिवशी आणली जाते. या दिवशी श्रीकृष्णाने सोळा हजार महिलांना त्यांच्या कैदेतून मुक्त केले होते. या प्रसंगाची आठवण राहावी म्हणून दिवे जे आहे ते नदीवर लावले जातात आणि दक्षिण दिशेला यमराजासाठी कणकेचा दिवा हा लावला जातो. आपल्या दारात अंगणात दिवे जे आहे ते सजवले जातात. नरक चतुर्दशी ही छोटी दिवाळी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी मध्यरात्री हनुमानजीचा जन्म झाला होता.
तर नरक चतुर्दशी प्रदोष काळात अमावस्या असून दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून सायंकाळीपर्यंत अमावस्या राहणार आहे. म्हणून एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटे या कालावधीमध्ये पूजाही करायची आहे. तर नरकासुराने श्रीकृष्णाला वर मागितला होता की या तिथीला जो मंगल स्नान करेल त्यांना नरकाची पीडा होऊ शकत नाही असा वर दिला होता. म्हणून बलिप्रतिपदा बावीस सप्टेंबरला आपल्याला साजरी करायची आहे. तर या दिवशी व्यापारी नवीन वर्षाची सुरुवात करत असतात. वही असेल, दुकान असेल याची पूजा करत असतात. या दिवशी पत्नी पतीस ओवाळत असते. त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होण्यासाठी पतीवरून या दिवशी एक नारळ उतरून दक्षिण दिशेला फोडले जाते किंवा तुम्ही उजव्या साईडला फोडू शकता. सात वेळा उतरून घ्यायचं आहे. तर या दिवशी असं म्हटलं जाते की कोणत्याही कामामध्ये आपल्या पतीच्या किंवा मुलांच्या किंवा आपल्या घरावर कोणतेही संकट न यावे त्यासाठी नारळ जे आहे हे मुख्य उंबरवट्यावर तीन वेळा उतरले जाते. म्हणून असं म्हटलं जाते की कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी व आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढण्यासाठी या दिवशी हा उपाय केला जातो. असं म्हटलं जाते की या दिवशी यमराज आपल्या बहीण बहिणीच्या हातचे जेवण जे आहे ते करत असतात आणि बहिणीचा सत्कार करत असतात. त्यामुळे या दिवशी बहीण भावाला जेवायला बोलवत असते. या दिवशी भाऊला एक वस्तू अर्पण केली जाते, दिली जाते. तर भावाला जेवू घातले जाते आणि टोपी, टावेल, एकशे एक रुपया, एक कलावा धागा भावाच्या हातामध्ये दिला जातो. या दिवशी भावाला हळदी कुंकू लावून ओवाळले जाते आणि आपल्या भावाचे पाय पडले जाते. या दिवशी भावाची अशी पूजा केली जाते. अशा पद्धतीने भाऊबीजपर्यंत हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक दिवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी लावायचा आहे. घरातील संपूर्ण दारिद्र्य कमी करण्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला उद्या नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी नऊ ते आठ या दरम्यान आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर सहा ते बारा वाजेपर्यंत तुम्ही लावू शकता. परंतु सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा अभंग स्नान तुम्ही करत आहात, नदीमध्ये प्रवेश करत आहात, त्यावेळेमध्ये एक नदीमध्ये दिवा लावायचा आहे, कणकेचा दिवा. तर कणकेचा दिवा करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मीठ न टाकता आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. घट्ट कणिक मळून घ्यायचे आहे आणि हा जो दिवा आहे कणकेचा तर आपल्याला एखाद्या नदीमध्ये लावायचा आहे. जर तुम्हाला नदीमध्ये जाणं शक्य होत नसेल तर घरामध्ये तुम्ही मा साधी पंती किंवा कणकेचा दिवा असा तयार करून चौमुखी दक्षिण दिशेला लावू शकता.
जी दिव्याची टोक आहे तर ती दक्षिण दिशेला यायला हवी. त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरवट्यावर हा दिवा मधोमध लावायचा आहे. उजव्याही बाजूला लावायचा नाही, डाव्याही बाजूला लावायचा नाही, तर मधोमध येईल असा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. ज्यामुळे काय होते, जे यमराज आहे तर ते प्रसन्न होतात. तर या दिवशी यमराज देवताची पूजा केली जाते आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. हा जर उपाय तुम्ही करत असाल तर घरामध्ये दुःख, वादळ, संकट येत नाही, सर्व इच्छापूर्ती होईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी व कर्जाचा डोंगर कमी होण्यासाठी आणि आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हा दिवा लावला जातो. असं म्हटलं जाते की हा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळत असते. जीवनातील जेवढे काही कष्ट तुम्ही करत आहात, दारिद्र्य आहे घरात किंवा संकट येत असेल तर त्यापासून मुक्तताही मिळत असते. असं म्हटलं जाते की ज्या घरामध्ये संकट, वादळ येते त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत नाही. ज्या घरामध्ये सुख, शांती व घरातील वातावरण शांत राहते त्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते. म्हणून हा जो दिवा आहे तर उद्या सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि यमराजाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे संकट आहे किंवा अकाली मृत्यू आहे याचं भय कोणाला राहू नये किंवा अपघातामध्ये कोणाचा मृत्यू होऊ नये असं यमदेवताला आपल्याला म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि सर्वांनी या दिव्याची पूजा करायची आहे आणि दक्षिण दिशेला ओवाळून दोन वेळा दिवा हा आपल्याला मधोमध ठेवायचा आहे, ज्यामुळे यमराजाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील सर्व शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होते आणि घराची, मुलाची, पतीची सर्व समस्येपासून सुटका.